नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मशाल रॅलीचे आयोजन. बुलढाणा व मोताळा तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावात ही यात्रा जाऊन समस्या ऐकून घेणार. तेवीस तारखेला मशाल यात्रेचे समारोप भव्य मोर्चामध्ये होणार. सविस्तर वृत्त. जिल्ह्यात शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, महिला असुरक्षित, बेरोजगारी, महागाई हे विषय घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात मोताळा येथून मशाल यात्रेची सुरुवात करण्यात आली. या मशाल यात्रेदरम्यान मोताळा व बुलढाणा तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावातील शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब व ग्रामीण भागातील प्रत्येक घटकातील नागरिकांशी चर्चा करून समस्या जाणून घेणार आहे. त्यानंतर या मशाल यात्रेचे समारोप जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चात रूपांतर होणार आहे. यावेळी नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या सर्व समस्याबाबत एक निवेदन सरकारला जिल्हाधिकारी मार्फत देण्यात येणार आहे. सदरची माहिती श्री जालिंदर बुधवंत, जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आली आहे.
राज्य सरकार हे मुख्यमंत्री या ठिकाणी निष्कामी ठरलेत. गृहमंत्री या ठिकाणी यांनी तर तात्काळ राजीनामा दिलेला पाहिजेत. महिला या राज्यामध्ये सुरक्षित नाही, कायदा सुव्यवस्था सुरक्षित नाही. याच फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनला साडेचार हजार रुपये भाव हा पुरतो का हे सांगत होते. आजही दहा वर्षानंतर सोयाबीनला साडेचार हजार रुपयेच भाव आहे हे त्यांनी कोणा सांगावं, त्यांना हे कळत नाही का? परंतु या ठिकाणी फडणवीस आणि शिंदे साहेबांना पक्ष फोडण्यामध्ये, आमदार फोडण्यामध्ये आणि सरकार टिकवण्यामध्ये रस आहे. शेतकरी मेला का, जगला का, वाचला का त्याच्याशी त्यांना देणं घेणं नाही. ज्या कामाच्या मागण्या नाही असे भक्ती मार्ग, पालखी मार्ग अशा अनेक कामाच्या पन्नास पन्नास हजार कोटीच्या टेंडरच्या मान्यता देतात, पण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विमा देत, एस टी महामंडळाच्या लोकांना त्या शेतकरी सरकारमध्ये सामावून घेत, त्यांना शेत सरकारचा दर्जा, कर्मचाऱ्याचा दर्जा देत, म्हणजे ज्या कामाचा मागण्या आहेत ते कामं होत नाही, जे कामं आवश्यक नाही त्या कामाच्या न मागता या निविदा करतात. त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये जेवढा भ्रष्टाचार झाला तेवढा आतापर्यंत कधीच भ्रष्टाचार झाला नसेल. हे भ्रष्टाचारी सरकार आहे, यांना मायमावल्याशी घेणं घेणं नाही, शेतकऱ्याशी देणं घेणं नाही, गोरगरिबाशी देणं घेणं नाही, विद्यार्थ्यांशी घेणं नाही, बेरोजगारीशी घेणं नाही. त्यामुळे या सरकारला जागी करण्यासाठी हा मशाल मोर्चा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही काढणार आणि या सरकारला जागी करणार.
काय आव्हान?